जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो. तर 29 ऑगस्टला आपल्याला मुंबईला तर जायचंच आहे. पण ज्यावेळेस आपण मुंबईला जातो ना, त्यावेळेस तिथे गेल्याच्या नंतर किंवा जाताना आपल्याला मीडियावाले प्रश्न विचारतात की तुम्ही कशासाठी चाललाय किंवा म्हणजे काय कारण जाण्याचं आहे. तर आपल्याला प्रत्येकाला त्या मीडियावाल्याला देखील उत्तर द्यायला यावं ह्याच्यासाठी मी तुम्हाला एक माझा अनुभव सांगायला लागले की मी तर वारंवार ज्यावेळेस दादा आवाज देतील त्यावेळेस आंतरवाली सराटीला तर मी जातेच. आणि त्यातून आणखीन दादाने ज्यावेळेस 5 दिवस उपोषण केलं होतं त्यावेळेस देखील मी तिथे गेले होते. पण तिथं मला असं दिसून आलं की ग्रामीण भागामधल्या जी महिला आहेत त्यांना बोलण्याची तर खूप म्हणजे हे असते की आपल्यावर काय संकट आहे ते सांगण्याची खूप इच्छा असते, पण सुरुवात कुठून करावी ही त्यांच्या मुद्दा लक्षात येत नाही. तर आपण ज्यावेळेस जनजागृती करायलो ना आता की घरोघरी जाऊन सांगायलो ना की त्यावेळेस आपण हा पण मुद्दा आवर्जून सांगा की जरी मीडियावाल्यांनी आपल्याला काय प्रश्न विचारले तर एकदम ठमकावून आपण त्यांना प्रत्युत्तर द्यायचं की आपल्याला आरक्षण लागायचं आहे कशाला, किंवा आरक्षण नसल्यामुळं आपल्या अडचणी काय ते वाढायला लागल्यात किंवा आपण खर्च करू शकतो का नाही करू शकत, हे पूर्ण म्हणजे फक्त बिनधास्त बोला म्हणून असं सांगायचं की आपल्या महिला महिला बहिणी असतील किंवा आपले बांधव असतील की तिथं म्हणजे असं घाबरायची आणि भ्यायची काहीच गरज नाही. तर मी एक माझा स्वतःचा अनुभव सांगते बांधवांनो की तिथं एक आपल्या महिला बहिणी आसपासच्या भाकरी भाजी घेऊन आल्या होत्या तिथल्या आपल्या समाजाला देण्यासाठी. तर मी अशीच त्यांची ओळख आली की ताई तुम्ही कुठून आलात, काय आलात, ते काहीतरी एक 15 ते 20 महिला होत्या त्याच्यामध्ये. आणि त्याच्यात एक मुलगी पण होती, एक 10वीला शिकत होती ती मुलगी, तर तिनं पण होती. तर मग मी तिला विचारलं की ताई की तुला काय अडचण आहे का, काय नाही, किंवा तू मीडियाच्या समोर असं बोलू शकतेस का, काय अडचण आहे. मग तिनं म्हणली की ताई मला अडचण तर आहे, पण मला बोलताना असं मला घाबरल्यासारखं होतंय किंवा मला सुचत नाही की मी काय शब्द बोलू ती. मग मी तिला विचारलं की तुला शाळेला जाण्यासाठी सोय आहे का, किंवा तुम्हाला आरक्षणाची काय गरज आहे, ती आपण मीडियासोबत फक्त बोलायचं की आपल्या ज्या अडचणी आहेत ना ती फक्त मांडायच्यात, असं मी फक्त त्या मुलीला सांगितलं. तर तिनं सुरुवात केली की तिनं सांगितलं की ह्या सरकारनं आम्हाला आरक्षण लवकरात लवकर द्यावं, कारण की आरक्षण नसल्यामुळं आमच्या इतक्या अडचणी वाढायला लागल्या, त्या आम्ही खर्च करू शकत नाहीत आमचे आईवडील एवढा म्हणजे शिक्षणाचा खर्च. तर तिची एक बहीण होती लहान, तर नववीतच त्या मुलीचं सुद्धा लग्न त्या आईवडिलांनी केलं, कारण की ही वाढती जिम्मेदारी म्हणा किंवा ही शिक्षणाचा खर्च म्हणा किंवा म्हणजे तिनं म्हणली की आम्ही दोघीजणी बहिणी आहोत म्हणली आणि मला एक भाऊ आहे म्हणली. तर माझ्या बहिणीची शिकण्याची इच्छा असून देखील की शिक्षणाला पैसे नसल्यामुळं की लग्न केलं म्हणली त्या बहिणीचं. आणि मी आता 10वीला आहे म्हणली. तर शाळेत जाण्याची काही सुविधा नव्हती तिला, की चिखलाचं चलत जावं लागत होतं, वाहनाची सुविधा नव्हती, एकतर आरक्षण नको, एकतर सुखसुविधा नको. की ज्यावेळेस म्हणली आम्ही शाळेत जातो ना की त्यावेळेस आमच्या आईवडिलाच्या जीवात जीव नसतो की घरी मुलगी आता कशी येईल आणि किती वाजता येईल आणि सुखरूप येईल का नाही.
तर फक्त बेटी बचाव बेटी पढाव ही फक्त शासनाला घोषणा देण्यापुरती राहिलेली आहे. तर आपला समाज जनजागृत झालाच पाहिजे आणि प्रत्येकाच्या घरी जाऊन की ही सगळे म्हणजे रुजवलं पाहिजे त्यांच्या मनात की मग त्याच्यानंतर पुन्हा एक 60 वर्षाच्या महिलेने देखील, आजीने देखील तिथं एक बाईट दिली की अडचणी काय येते त्या आणि शेतातल्या मालाला भाव किती येत आहे आणि खर्च किती होत आहे. किंवा एका त्यातल्या महिलेने पण सांगितलं की आम्ही खर्च करतोय किती शेतात आणि आम्हाला उत्पन्न येतं आहे किती. म्हणजे इतक्या अडचणी त्यांनी सांगितल्या की त्यांना म्हणजे वेळ देखील पुरेना गेला. आणि ही बाईट दिली होती बघा उदय भिसे ह्या भैयाच्या त्या बांधवाने त्यांनी ती बाईट घेतलेली होती. तर की मी फक्त पुढे होऊन थोडंसं बोलतं करण्याचा प्रयत्न केला तर 15 ते 20 बाया बोलल्या आणि एक मुलगी बोलली. तर मला पण अभिमान वाटला की खरंच आपल्या महिला एकदम खणकर आहेत आणि बोलू शकतात, फक्त त्यांना थोडासा आपला सपोर्ट पाहिजे आणि आपण थोडंसं फार त्यांना सहकार्य केलं पाहिजे की तुम्ही सुरुवात करा की तुम्ही फार लांब शिखरावर जाऊ शकता, फक्त सुरुवात करून देणं हे आपलं काम आहे. तर माझ्या बहिणींना आणि बांधवांना मी विनंती करून सांगते की खरंच आपल्या समाजाला आपली खूप गरज आहे आणि एकदम आपला एकनिष्ठ समाज आहे की त्याच्यामुळं प्रत्येकानं होता होईल एवढं सहकार्य करा आणि प्रत्येकाला बोलतं करा. म्हणतात ना, बोलणाराचे आंबाडे विकतात तर नाही बोलणाराचे गहू पण विकत नाही, तर तशी गत झालेली आहे आपल्या समाजाची. तर की आपण आता मनोजदादांना सपोर्ट द्यायचा आणि मनोजदादा जी दिशा दाखवतील ना त्या दिशेनं जायचं. आपला समाज खणकर होता पण आपल्या समाजाला दिशा दाखवणारी व्यक्ती नव्हता, त्याच्यामुळे आता मनोजदादा हे निष्ठवंत अशी व्यक्तिमत्व आपल्याला भेटलेलं आहे. त्याच्यामुळे दादा जी दिशा दाखवतील ना त्या दिशेने आपल्याला जायचं आहे आणि आपल्या हक्काचं आरक्षण घेऊन यायचं आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, एक मराठा लाख मराठा.